नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि चेन्नई सुरत महामार्गाबद्दल खूप मोठे अपडेट. मित्रांनो, आपण या व्हिडिओत बघणार आहोत महाराष्ट्रातून कोणकोणत्या जिल्ह्यातून आणि कोणकोणत्या गावातून चेन्नई सुपर महामार्ग जाणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सुरत ते चेन्नई एक्सप्रेस महामार्ग जिल्ह्यासाठी ठरणार गेम चेंजर, दक्षिणेसह उत्तरेचाही प्रवेश उघडणार. संगमनेर तालुक्यातील तीनशे हेक्टर जमिनीचे संपादन. पायाभूत सुविधाच्या माध्यमातून देशाचा आर्थिक विकास साधण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतमाला ही महत्त्वाकांक्षी योजना जारी केली होती. तब्बल सात लाख कोटी रुपये खर्चाच्या योजनेत महाराष्ट्रालाही अकरा महामार्ग मिळाले आहेत. त्यातील सुरत ते चेन्नई या देशातील दुसऱ्या सर्वात जास्त लांबीचा एक्सप्रेस वे महा महामार्ग केंद्रीय अर्थ मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. पुढील पंधरा दिवसात केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अंतिम मंजुरीनंतर पहिल्या टप्प्यात नाशिक ते आंबेगाव ते सोलापूर या चारशे किलोमीटर लांबीच्या रस्त्यातील भूसंपादन आणि आडगाव ते सोलापूरच्या पर्यंतच्या आठशे त्र्याऐंशी किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे बांधकाम सुरू होणार आहे. जिल्ह्यातील चार तालुक्यातील शंभर किलोमीटर जाणाऱ्या महामार्गाच्या कामात संगमनेर तालुक्यातील अठरा गावामधील दोनशे ब्याऐंशी हेक्टर जमिनीचे संपादन होणार आहे. ग्रीनफील्ड प्रकल्पामुळे दक्षिण भारतसह उत्तर भारताचेही प्रवेशद्वार उघडणार आहे. हा महामार्ग अहिल्यानगर जिल्ह्याच्या विकासाची गेम चेंजर ठरणार आहे. देशाची चारही टोक मार्गाच्या माध्यमातून एकमेकांना जोडून आर्थिक विकासाच्या चक्राला गती देण्याच्या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकवीसमध्ये भारतमाला या अतिशय महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली होती. केंद्रीय रस्ते विकास महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली होती. विकास मंत्रालयाच्या माध्यमातून देशाच्या विविध भागात मार महामार्गाचे जाळे निर्माण करणे या योजनेमागील मूलभूत आहे. या योजनेतून देशात चौवेचाळीस आर्थिक कॉरिडॉर साकारले जात असून त्यात मुंबई कोलकाता, मुंबई आग्रा आणि सुरत नागपूर या उत्तर महाराष्ट्रातील तीन कॉरिडॉरचा समावेश आहे. त्याच शृंखलेत आता सुरत ते चेन्नई या एक हजार दोनशे एकाहत्तर किलोमीटर अंतराच्या ग्रीन कॉरिडॉरमधील नाशिक ते सोलापूर पहिल्या टप्प्यातील तीनशे त्र्याऐंशी किलोमीटरच्या कामाला केंद्रीय मंत्रालयाची मंजुरी मिळाली आहे. सुमारे पन्नास हजार कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पाचे दोन भाग असून पहिल्या भागात सुरत ते सोलापूर हा पाचशे चौसष्ट किलोमीटर व सोलापूर ते चेन्नई सातशे सात किलोमीटर अंतराचा दुसरा टप्पा आहे. यातील चेन्नई ते सुरत अक्कलकोटपर्यंतच्या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून आता सोलापूर ते नाशिक आडगावपर्यंतच्या रस्त्याचे प्रत्यक्ष बांधकाम आणि आडगाव ते आंबेगाव जिल्हा नाशिकपर्यंतच्या अंतराचे भूसंपादन होणार आहे.
अर्थ मंत्रालय मंजुरीनंतर आता प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीची प्रतीक्षा आहे. येत्या पंधरवड्यात हा विषय मार्गी लागणार असल्याचे राज्य शासनातील सूत्रांकडून माहिती सांगितली जात आहे. त्यामुळे येत्या महिन्याभरात बहुचर्चित, सुरुवातीला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध झालेला एक्सप्रेस महामार्ग प्रत्यक्षात सुरू होणार आहे. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तामिळनाडू अशा पाच राज्यातून जाणाऱ्या महामार्गाला तिरुपती, कडाप्पा, कर्नूल, करबुरी, सोलापूर व सुरत ही शहरे एकमेकांना थेट जोडली जाणार आहेत. सुरत ते चेन्नई या दोन टोकाच्या शहरांमधील आजचे रस्ते अंतर सोळाशे किलोमीटर असून प्रवासाचा कालावधी पस्तीस तासाहून अधिक आहे. मात्र नव्या महामार्गामुळे जवळपास तीनशे किलोमीटर अंतर कमी होऊन प्रवासाचा कालावधी निम्म्याने कमी होणार आहे. सुरत ते सोलापूर या पाचशे चौसष्ट किलोमीटर अंतरासाठी तीन तीस हजार कोटी रुपये खर्च होण्याची अपेक्षा असून सोलापूर ते चेन्नई या सातशे सात किलोमीटर अंतरासाठी पंधरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सध्या चेन्नई ते अक्कलकोट जिल्हा सोलापूर पर्यंतचा मार्ग तयार झाला आहे. महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव व सोलापूर ह्या पाच महा जिल्ह्यातून जाणारा सुरत ते चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गाची रुंदी सत्तर मीटर असणार आहे. त्यासाठी शंभर मीटर रुंदी जमिनीचे अधिग्रहण होणार आहे. नाशिक जिल्ह्यातून एकशे बावीस किलोमीटर तर अहिल्यानगर जिल्ह्यातून संगमनेर, राहता, राहुरी व अहिल्यानगर तालुक्यातील एकोणपन्नास गावामधून अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटर अंतर कापून हा महामार्ग पुढे बीड जिल्ह्यात जाणार आहे. संगमनेर तालुक्यातील चिंचोली, गोवर, तळेगाव, वडझरी, कासारे, लोहर, गोगलगाव, सदपूर, हसनापूर अशा अठरा गावामधून अनेक सोया गावामधून राहुरी तालुक्यामध्ये प्रवेश करेल. त्यासाठी एकूण एक हजार हेक्टर तर संगमनेर तालुक्यातील दोनशे ब्याऐंशी हेक्टर जमिनीचे संपादन होणार आहे. वामोरी घाटातून हा महामार्ग तीस ते चाळीस मीटर उंचीच्या पिरसर जाणार असल्याचे सांगत. कोणत्याही देशाची सक्षम दळणवळण व्यवस्था त्या देशाच्या विकासाचे मूळ असते. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जल, वायू आणि जमीन रस्त्याचे जाळे विणण्याची योजना आखली असून भारतमाला योजनेअंतर्गत सुरत ते चेन्नई हा मुंबई एक्सप्रेस महामार्गानंतरचा देशातील सर्वात मोठा लांबीचा महामार्ग पूर्ण करून लवकरात लवकर ते जनतेसाठी खुला करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. सिन्नरजवळील वावीत मार्ग समृद्धीला तर नाशिकमध्ये मुंबई आग्रा महामार्ग जोडला जाणार आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातून उत्तर व दक्षिण भागात भारतात जाण्यासाठी वेगवान महामार्ग उभे असल्याचे चेन्नई सुरत हा महा भारतमालेतील महत्त्वपूर्ण प्रकल्प अहिल्यानगर जिल्ह्यासाठी गेमचेंजर ठरणार आहे. सुरत ते चेन्नई या एकशे एक हजार दोनशे एकाहत्तर किलोमीटर लांबीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पातील चुन चेन्नई ते अक्कलकोट सोलापूरपर्यंतच्या महामार्गाचे काम पूर्ण झाले असून केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर अक्कलकोट ते आडगाव या तीनशे त्र्याऐंशी किलोमीटरच्या रस्त्याचे बांधकाम सुरू होईल. आडगाव ते सुरत या अंतरात पर्यावरणविषयक मंजुरी असल्याचे दोन दोनशे पॉईंट नव्वद पॉईंट सत्तर किलोमीटर रस्त्याचे काम शेवटच्या टप्प्यात होईल. या संपूर्ण महामार्गामुळे चेन्नई ते सुरत सध्याचे पस्तीस तासाचे अंतर अवघ्या अठरा तासावर येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.